मी शिवसेनेत आल्यापासून शिवसैनिका काय असतो, आम्ही पूर्वी 20 वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये होतो, शाखा प्रमुख म्हणून मी पण पहिलं काम केलेलं. पण कट्टर कार्यकर्ता कसा असू लागतो, जो पैशाने विकला जात नाही, फक्त काम म्हणजे काम करतो, असा कार्यकर्ता म्हणजे शिवसेनेचा कार्यकर्ता. आणि मी जे 8-10 महिन्यात अनुभवलं ते मला हेच दिसलं. इथं बाकी काय लागत नाही, इथं फक्त निष्ठा लागते. हे जमलेले सगळे शिवसैनिक हे निष्ठावंत आहेत आणि त्यांना आपल्याला सर्वांनाच जे व्यासपीठावर बसलेत त्यांना सर्वांनाच या शिवसैनिकांना न्याय द्यायचा आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे, त्यांच्या अडीअडचणींना आपल्याला उपयोगी पडायचं आहे. आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की सन्माननीय आमचे दीपकजी केसरकर साहेब असतील, निलेशजी राणे साहेब असतील, आज नुकत्याच राजन तेलीजी असतील, स्वतः मी असेल, लोबो मॅडम असतील, दळवी साहेब असतील, नीता कविटकर मॅडम असतील, आम्ही सर्वजण तुमच्या प्रत्येक सुख दुःखात आम्ही निश्चितपणे सहभागी होऊ, या ठिकाणी मी नमूद करतो. आता पक्षप्रवेश साहेबांचा झालेला आहे, त्यांची सुद्धा मदत आपल्याला इथे लागेल, ती सुद्धा आपल्याला ते निश्चितपणे मदत करतील. सन्माननीय केसरकर साहेब आता जेव्हा येतील तेव्हा आम्ही निश्चितपणे प्रभाग वाईज, जिल्हा परिषद वाईज निश्चितपणे आम्ही बैठका घेऊ. त्या बैठकीमध्ये जे काय असेल ते ठरवू. वरिष्ठांचा जो निर्णय असेल, कुठचाही निर्णय असो, जो वरिष्ठांचा निर्णय असेल तो आम्हाला सर्वांना मान्य करावा लागेल. साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, जो तुम्ही निर्णय द्याल ते केसरकर निर्णय देतील तो आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी अंतिम असेल. तुमच्या शब्दाबाहेर केसरकर साहेब म्हणा, निलेश राणे साहेब म्हणा, सर्व जे तेली साहेब असतील, आपले सामंत साहेब असतील, उदय सामंत, हे जे काय ठरवतील पक्ष म्हणून आपल्याला मान्य करावं लागेल. मी का बोलतो, कारण आता 1-1.5 महिन्यावर निवडणुका ठेपलेल्या आहेत. कोणाच्या मनात संभ्रम नको, जे आपल्याला नेते सांगतील तेच आपल्याला केलं पाहिजे. आणि आमचे साहेब निलेश साहेब तुम्हाला सांगतो, झाला तरी वा वा, नाही झाले तरी वा वा, आम्ही तयारीत आहोत, आम्हाला काय फरक पडत नाही.
काय नाव घेऊन सांग ना.
हा.
समजणार.
त्याच्यामुळे आम्ही सक्षम आहोत. आमच्या मागे सन्माननीय दीपकजी केसरकर आहेत, सन्माननीय निलेशजी राणे साहेब आहेत, तेली साहेब आहेत, उदय सामंत आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळे आम्हाला शिवसैनिकांना कुठचीही तऱ्हेची कमी पडणार नाही, कुणालाही भीती बाळगण्याची कारण नाही. आपण लढवय्ये आहोत. आपल्याला येणाऱ्या काळात, येणाऱ्या 1-1.5 महिन्याच्या इलेक्शनमध्ये आपल्याला लढलं पाहिजे आणि आपल्याला लढून जिंकण्यासाठी लढायचं आहे, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि राजन तेली साहेब, एक जिल्हा प्रमुख म्हणून तुमचं हृदयापासून, मनापासून मी इथं तुमचं स्वागत करतो. तुमच्या भविष्याच्या वाटचालीस आमच्या मतदारसंघाकडनं तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. पाटेकर उपरकर देवता तुमच्या मनातील सर्व सर्व ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करोत अशी पाटेकरच्यांनी प्रार्थना करतो. इथंच थांबतो.
राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, साहित्यिक, आर्थिक, कला आणि कृषी अशा विविध क्षेत्रांतील प्रत्येक घडामोडींसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करा आणि आमच्या कोकण दर्शन डिजिटल मीडियासोबत अपडेटेड रहा.